नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले तीन चार दिवसापासून आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळत होती. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला ऊनसुद्धा पडताना पाहायला मिळत होतं. यासोबतच वातावरणामध्ये उकाड्यातसुद्धा वाढ झाल्याचं पाहायला मिळत होतं. मित्रो, आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळाला आहे. सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे. तर शेतकरी मित्र हो, उद्या दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, पुढील काही दिवस आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे आणि हा पाऊस होत असताना आपल्याला खास करून दुपारनंतर हा पाऊस पाहायला मिळणार आहे आणि पाऊस होत असताना मोठ्या प्रमाणात आपल्याला विजांचा कडकडासुद्धा पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्र हो, उद्या दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उद्याला कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्याला खास करून आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच सायंकाळपर्यंत मराठवाड्यातील सुद्धा बहुतांश भागामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर उद्याला दुपारनंतर खास करून पंढरपूर आहे, सोलापूर आहे, सोबतच जत साईडचा काही परिसर आहे, इंदापूर आहे, त्यानंतर बार्शी, तुळजापूर, पेठ, करमाळा आहे. या परिसरामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर पेठ आहे, सोबतच लातूर आहे, उदगीर आहे, त्यानंतर अहमदपूर आहे, परळी, केज, सोबतच देगलूर साईडचा काही परिसर आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर जामखेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, दौंड, करमाळा आहे, बीड आहे, पैठण, श्रीरामपूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, सोबतच माजलगाव आहे, सेलू आहे, त्यानंतर परळी, केज, अहमदपूर, लातूर, पेठ या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आहे, सोबतच सेलू आहे, नांदेड आहे, उमरखेड, पुसद, वाशिम आहे, लोणार आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये उद्याला दुपारनंतर मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, नांदेड जिल्ह्याचा तेलंगणा राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये उद्याला पाहायला मिळू शकते.
त्यानंतर पुसद आहे, सोबतच इकडे यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग आहे. त्यानंतर वाशिम आहे, कारंजा आहे, सोबतच अकोला आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, अकोला आहे, अकोट आहे, त्यानंतर चिखली आहे, बुलढाणा आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला दुपारनंतर हलका किंवा काही ठिकाणी एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे पांढरकवडा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, ताडोबा आहे, वर्धा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर पूर्वेकडील भाग आहे. या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे उद्याला मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळू शकते. या ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडासोबत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर अमरावती आहे, सोबतच आर्वी आहे, वर्धा आहे, कोंढाळी, त्यानंतर वरुड, अचलपूर आहे. या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची बहुतांश भागामध्ये उद्याला शक्यता आहे. त्यानंतर नागपूर आहे, सोबतच भंडारा आहे, गोंदिया आहे, घोटी आहे, उमरेड आहे, देसाईगंज आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. सोबतच देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, अहेरी भामरागड आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि हा पाऊस होत असताना मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाटसुद्धा पाहायला मिळू शकते. आणि हा पाऊस आपल्याला साधारण पुढील एक पाच सहा दिवस, सध्या तरी काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसते की पुढील पाच सहा दिवस बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे.